अंधार जा जा पार झाला एक दिवा पाहिजे अंधार पार झाला पाहिजे या देशाला जाऊचा शिवा पाहिजे या देशाला जाऊचा शिवा पाहिजे अंधार पार झाला एक दिवा पाहिजे अंधार पार झाला एक दिवा पाहिजे या देशाला जाऊचा शिवा पाहिजे या दे शाला जाऊचा शिवा पाहिजे नेते आताचे नेते झाले खान काशीचे केले मशान काशीचे केले मशान या शाहिस्त खानाचे बोट तोडण्या या शाहिस्त खानाचे बोट तोडण्या आता युवा पाहिजे आता युवा पाहिजे आता युवा पाहिजे या दे जाऊचा शिवा पाहिजे या शिवा पाहिजे

शिवा पाहिजे या देशाला अंधार पार झाला एक दिवा पाहिजे अंधार पार झाला एक दिवा पाहिजे या देशाला जाऊ का शिवा पाहिजे या देशाला जाऊ का शिवा पाहिजे कसे झाले मराठी मराठ्यांच्या तलवारीवर मराठ्यांचे रक्त पानिपतच्या युद्धाच्या वेळी पानिपतच्या युद्धाच्या वेळी महाजी शिंदेने दिल्लीवर भगव फडकवला होता दिल्लीवर भगव फडकवला होता आता पुन्हा एकदा दिल्लीवर आता पुन्हा एकदा दिल्लीवर मराठ्यांचा दावा पाहिजे मराठ्यांचा दावा पाहिजे जाऊ का पाहिजे यादे शालात जाऊ शिवा पाहिजे अंधार झाला एक दिवा पाहिजे अंधार पार झाला एक दिवा पाहिजे शिवा पाहिजे शिवा पाहिजे आम्ही लहान शाही शिवांचे आम्ही लहान लहान शाही शिबांचे शाहीर शाही गाते राजांचे पैठण शाळेत दाकोल्या तालुक्यात पैठण शाळेत दाकोल्या तालुक्यात